मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे आपल्या युट्यूब चॅनलवर. खऱ्या अर्थानं आपण थोड्या दिवसांपूर्वी याच ठिकाणी म्हणजे आपण आलेलो आहे सातारा जिल्ह्यातील संगम माहुली या ठिकाणी. या ठिकाणून बघायला गेलं तर कृष्णा नदी वाहते, कृष्णा वेण्णेचा संगम या ठिकाणी आहे, म्हणून या गावाला संगम माहुली नाव देण्यात आलेलं आहे. आपण आलेलो आहे संगम माहुली या ठिकाणी म्हणजेच कृष्णा नदीच्या ब्रिजवर. आणि थोड्या दिवसांपूर्वीच आपण एक व्हिडिओ टाकला होता, तो तुम्ही आपल्या युट्यूब चॅनलवर चेक करू शकता. तो व्हिडिओ असा होता किंवा त्याबद्दलची माहिती अशी होती की 100 वर्ष या ब्रिजला झालेली आहेत, म्हणजेच इंग्रजांनी या ठिकाणी इथे येऊन म्हणजे स्वातंत्र्यपूर्वी काळचा हा ब्रिज आहे आणि या ठिकाणी येऊन 100 वर्षापूर्वी याचं बांधकाम केलेलं आहे. त्याचं एक ऑफिशियल एक लेटर सुद्धा आपल्या कलेक्टर ऑफिसला पाठवण्यात आलेलं आहे आणि त्याचं बऱ्याच न्यूज पेपरमध्ये याच्या बाबतीत माहितीही आलेली होती की या ब्रिजला 100 वर्ष झालेली आहेत. तर आपण त्याच्या प्रतिक्रिया लोकांकडून सुद्धा घेतलेल्या आहेत आणि लोकांनाही विचारला प्रश्न आपण की या ब्रिजला एवढे वर्ष झालेत आणि कधी हा ब्रिज पडू शकतो, तर तुमचं काय मत आहे? त्या बाबतीत लोकांनी आपल्याला वेगवेगळ्या प्रतिक्रिया सुद्धा दिलेल्या आहेत आणि आपल्या युट्यूब चॅनलवर सुद्धा आपण टाकलेल्या आहेत. तर मित्रांनो, जेव्हा आम्ही इथं आलो होतो थोड्या दिवसांपूर्वी, त्या ठिकाणी इथं कोणत्याही प्रकारचं काम, या साईडला इकडे दाखवा, या साईडला इकडे कोणत्याही प्रकारचं काम झालेलं नव्हतं. आपण इथे आल्यानंतर या ठिकाणी आपण हा खरं बघायला गेलं तर दुसरा व्हिडिओ बनवतोय. आता बघायला गेलं तर या ठिकाणी काम चालू झालेलं आहे. मला तुम्हाला एवढंच सांगायचं आहे की आपल्या व्हिडिओ नंतर खरं बघायला गेलं तर प्रशासनाकडून असेल किंवा इथल्या स्थानिक कॉन्ट्रॅक्टरनी हे कामाला सुरुवात केलेली आहे, हे मला तुम्हाला या निमित्तानं सांगायचं आहे. जर सर्वसामान्य लोकांनी जर आवाज उठवला तर त्यांच्या मूलभूत ज्या काही गरजा आहेत त्या त्यांना मिळू शकतात, हेच मला तुम्हाला या निमित्तानं सांगायचं आहे. जसं की आम्ही काय कुठले न्यूज रिपोर्टर किंवा कुठले काय राजकीय कुठले प्रतिनिधी नाहीयेत, तर आम्ही एक सर्वसामान्य नागरिक आहोत की जो आम्ही सर्वसामान्यांचा आवाज आपल्या चॅनलला आपण उठवतो किंवा सांगतो. या पुलाबद्दलची थोडी तुम्हाला माहिती देतो. या ठिकाणी जर रुंदी जर बघाल ना तुम्ही तर रुंदी तर कमी आहेच या पुलाची, कारण ते हे नियोजन हे 100 वर्षापूर्वींचं होतं. या पुलाला खऱ्या अर्थानं the Willingdon bridge असं नामकरण त्यावेळेला दिलं होतं आणि हा ब्रिज 1915 साली दिला होता. याची इन डिटेल माहिती आपण मागच्या व्हिडिओमध्ये दिलेली आहे, तो पण तुम्ही बघू शकता. त्या साईडला बघाल ना तुम्ही, तिकडे दाखवा, त्या साईडला बघाल तर तिथे बस थांबली होती, म्हणजे थोड्याफार गाड्या इथल्या तिथं पास झाल्यावर बस इकडे आलेली आहे. जर या पद्धतीची जर बस इकडून जर जात असेल तर ती बसच जाऊ शकत नाही, कारण या ठिकाणी रुंदी खूप कमी आहे, हे तुम्हाला या निमित्तानं सांगायचं होतं. आणि आपण परत एकदा लोकांच्या प्रतिक्रिया घेणार आहोत, लोकांना आपण प्रश्न विचारणार आहोत की हा ब्रिज खऱ्या अर्थानं चालू कधी होणार. मित्रांनो, या साईडला इकडे बघा, या साईडला इकडे सिमेंटचं काही प्रमाणात डागडुजी चालू आहे, म्हणजे केलेली आहे, प्रत्येक ठिकाणी अशा प्रमाणे केलेली आहे.
हे आपण किती दिवस करणार? सर्वसामान्य नागरिक म्हणून, नागरिकांचे प्रश्न म्हणून मला एक प्रश्न करायचे प्रशासनाला की आपण हे किती दिवस करायचं? जर 1915ला जर याचं जर ब्रिजचं ओपनिंग झालंय आणि 2015ला खऱ्या अर्थानं 100 वर्ष या ब्रिजला झालेत, तर अजून हे डागडुजी किती दिवस करायचे आपण? हा एक मला एक सर्वसामान्य नागरिक म्हणून एक प्रश्न आहे. त्यामुळे लवकरात लवकर या ब्रिजचं काम व्हावं हीच एक सर्वसामान्य नागरिकांकडून एक अपेक्षा आहे. काही सर्वसामान्य नागरिक या रस्त्याने ये जा करतात, ते इथं उपस्थित आहेत, त्यांना आपण प्रश्न विचारूयात की 100 वर्ष या ब्रिजला झाले आहेत, हा पूल कधीही पडू शकतो, तर या बाबतीत प्रशासनाला तुम्ही काय सांगू शकाल?
या पुलाला 100 वर्ष पूर्ण झालेत. हे आमचे पूर्वज आहेत, त्यांनी सुद्धा सांगितलं आम्हाला की बाबा, म्हणजे आता जे आहेत पूर्वज जिवंत, त्यांनी सुद्धा सांगितलं की बाबा या पुलाला 100 वर्ष झालेली आहेत, तर हा पूल आपल्याला बदलायला हवा, कधी पण हा पूल धोकादायक झालेला आहे असं वारंवार प्रशासनाला सांगितले, तरी प्रशासन यावर काही निर्णय घेत नाहीये.
बांधला पाहिजे.
तरी हा पूल बदलण्याची गरज आहे. तरी आमच्या ग्रामस्थांच्या वतीनं, क्षेत्र माहुली ग्रामस्थ किंवा आमचे रहदारीचे जे येणारे लोक आहेत, हा कोरेगाव पंढरपूर रस्त्याचे जे लोक आहेत त्यांच्या वतीनं हे आहे.
लोक
आणि हा पूल आहे तो अरुंद आहे, असा रुंद व्हावा हा सगळ्या नागरिकांतून त्यांची भावना आहे की बाबा हे मोठा रस्ता व्हावा म्हणून. तरी हा पूल बदलण्याची गरज आहे आणि मोठा पूल व्हावा ही ग्रामस्थांच्या वतीनं विनंती आहे. तरी हा प्रशासनानं यावर काहीतरी तोडगा काढून हा पूल मोठा रुंद करावा अशी विनंती आहे आमची.
हा मुद्दा अतिशय म्हणजे महत्वाचा आहे की जेणेकरून पुलाचं काम लवकर जर झालं तर होणारा धोका हा टळू शकतो. आणि तुमच्या मार्फत शासनाला सुद्धा एक नागरिक म्हणून आमची विनंती राहील की दुसऱ्या नवीन पुलाचं काम लवकरात लवकर शासनानं हाती घ्यावं.
हा धोकादायक ब्रिज आहे, कधीही पडू शकतो, याबाबतीत तुमचं काय मत आहे?
प्रशासनानं जर वेळोवेळी पत्र देऊन जर शासनाचं त्याकडे दुर्लक्ष होत असेल तर मला वाटतंय की एक ठाम निर्णय घेऊन या पुलाचं काम लवकरात लवकर व्हावं अशी इच्छा आहे एक सामान्य ग्रामस्थ म्हणून. या रस्त्यानं भरपूर वेळा जात असताना पाहतो की भरपूर वेळा ट्रॅक्टर असू द्या किंवा मोठी वाहनं असू द्या पुलावरून जात नाहीत. अक्षरशः कित्येक वेळा ऍक्सिडेंट झाले त्या पुलावरती. आता या 2 महिन्यात मागील 2 महिन्यात बघितलं तर आपण 7 ते 8 ऍक्सिडेंट अशा मोठ्या वाहनांचे झालेत. ऊसाची वाहतूक असेल किंवा वाहनांची इथे भरपूर कोंडी होते असा विषय आहे इथला. त्यामुळं प्रशासनाला विनंती आहे की लवकरात लवकर जेवढं पुलाचं काम होईल तितकं चांगलं आहे माणसांसाठी.
तुमच्या गावाचं नाव सांगा आणि तुम्हाला काय प्रश्न उपस्थित करायचा हे सांगा.
प्रश्न काय आमचे आमचं गाव हे सोनगाव क्षेत्र माहुली. आम्हाला रोज आम्ही साधे कामगार आहोत. MIDC कामाला जातो, सकाळी संध्याकाळी ये जा करतो आणि कधी कधी फॅमिली घेऊन जातो.
MIDC कामाला.
तर या 100 पुलाला 100 वर्ष पूर्ण झाले, तर प्रशासनाने काहीतरी नियोजन करावं दुसऱ्या पुलासाठी किंवा काही धोकादायक पूल झालाय, 100हून जास्तच वर्ष झालेले त्या पुलाला. तर एवढंच आमचं निवेदन आहे प्रशासनाला, लवकरात लवकर पलीकडच्या कुठेही तुम्ही बांधा तिकडे आम्ही त्या पुलावरून जायला आमची सोय आहे व्यवस्थित, आमची एवढीच मागणी आहे.
लवकरात लवकर व्हावं. पुलावर जाणार आहे. म्हणजे हीच मागणी तुमची.
मी सोनगावचीच आहे. आता गेली कित्येक वर्ष आम्ही या पुलावरून ये जा करतोय, पण प्रशासन काय काय लक्ष देत नाहीये.
बरोबर.
आणि त्या संगमनगरला आमच्या गावातलीच मुलगी ही झाली ना, मग तेव्हा जेव्हा डिवायडर झाले, तेव्हा दुर्घटना झाली, तेव्हा त्यांनी डिवायडर बनवले.
ओके, एक्सिडेंट. ओके.
मग याचा बळी गेल्यावरती तुम्ही लक्ष देणार का? प्रशासनाला हेच पाहिजे का? आता पुलाचं जर काही झालं आणि तिथे जर एखादी दुर्घटना झाल्यावर मग तुम्ही ते पुलाचं काम चालू करणार का?
दुर्घटना झाली.
हाच प्रश्न आहे माझा प्रशासनाला.
ओके, म्हणजे लवकरात लवकर व्हावं हीच म्हणणं.
हा, लवकरात लवकर व्हावं ही अपेक्षा आहे.
काही महिन्यापूर्वी तर एका मुलीचा ऍक्सिडेंट झाला होता.
ओके, ती मुलगी कोणत्या गावातली होती?
तेव्हा आता काय ते ते पण सोनगाव मधलीच होते, आमच्याच गावातले होते.
ओके, तुमच्याच गावातली.
आता काय ते रस्त्याचं काम व्यवस्थित झालं होतं, पण ते खडीच्या ह्याच्यामुळे डिवायडरमुळे ते ती मुलगी मरण पावली.
डिवायडरमुळे
ते एवढंच म्हणणं आहे की इथलं जसं ते रोडचं काम झालं तसं पुलाचं पण काम व्हावं लवकरात लवकर.
लवकरात लवकर व्हावं. ओके.
वेळेत झाला पाहिजे, कारण दुर्घटना घडून वेळ निघून गेल्यावर काय उपयोग आहे? माणसं मेल्यानंतर काय उपयोग आहे? एखादी एसटी गेली, काय गेली, आज 50-50 लोक गेली. आता ती कोकणातली एक घटना झाली होती, पुलात पुराच्या पाण्यात वाहून गेला ब्रिज रातचा. अशी जर घटना घडली तर ह्याला जबाबदार कोण? मला वाटतं जवळपास 20-25 किलोमीटर तर दुसरा ब्रिज नाहीये आपल्याला.
तुमचं गाव कुठलं?
जर माझं गाव बुध, तर रहदारीचा हा एकमेव पूल आहे. तर वेळेत व्हावा ही लोकप्रतिनिधींची पण काम आहे की पाठपुरावा करून प्रशासनाकडून जितक्या लवकर होता येईल एवढं काम करून घेणं गरजेचं आहे.
तुम्हाला काय वाटतंय, स्थानिक जे लोकप्रतिनिधी आहेत तिथले, त्यांनी प्रश्न उठवले असतील का, ते विचारले असतील का?
तर आता ते उठवले असते तर झालं असते ना काम लवकर,
बरोबर.
है ना? नाही उठवलं म्हणून तर ही वेळ आली की बाबा सांगायची की बाबा ही पडदिशनी काम झालं पाहिजे.
म्हणजे तुमची थोडक्यात हीच मागणी.
हो, मागणी आमची रास्त आहे काय, आणि झालाच पाहिजे पूल. घटना घडल्यावर काय करणार आहे? माणसं मेल्यानंतर कोणी जबाबदार आहे त्याला?
आमचं मत आहे की लवकरात लवकर पूल बनला जावा, कारण मी राहते सोनगाव माहुलीमध्ये, तर तिथल्या एका मुलीचा एक ऍक्सिडेंट झाला होता मागच्या वेळेस, तर त्यामुळे लवकरात लवकर हा पूल व्हावा.
बर. या ठिकाणी रस्त्याचं काम सुद्धा तुम्ही बघाल ना तर बरोबर झालेलं नाही असं लोकांच्या एकंदरीत बोलण्यातून दिसलं. तर तुम्हाला या रस्त्याच्या कामाच्या बाबतीत, दर्जा बाबतीत तुम्हाला काय म्हणायचं?
आता ऍक्च्युली मी तुम्हाला पहिल्यांदा पण एक मुलाखत दिली होती, त्या मुलाखतीत पण मी बोललो होतो की रस्त्याचं जी कामाची दर्जा आहे किंवा रस्त्याचं जी रुंदीकरण आहे ते त्या लेवलचं नाहीये. आता तुम्ही सरळ सरळ बघताय, हा रस्ता होऊन काय वर्ष पण पूर्ण नाही आला, 1 ते 2 पाऊस झालेत, 2 पावसात जर या अवस्था असेल तर रस्त्याची जी म्हणजे इथून पुढची जी डांबरीकरणाची अवस्था आहे तर काय होऊ शकते? पावसाचं प्रमाण आणि इथल्या वाहनांचं प्रमाण इथून पुढे पाऊस काळ भरपूर आहे, 3 महिने, आणि वाहनं काय थांबणार नाहीत. ज्या पद्धतीने वाहनं जात आहेत, ज्या पद्धतीने गाड्यांचं स्पीड आहे, त्या पद्धतीनं जर राहिलं तर पुलाचं भविष्य खरोखर धोक्यात आहे. जेणेकरून काय आलंय, आता ह्या साईडला भर जी काढलेली आहे, उद्या नदीचं पात्र जर वाढलं तर ती भर निघून जाणार आहे आणि पुलाला जास्त धोका निर्माण होणार.
बरोबर.
त्या पद्धतीने जर असंच जर अजून 4 महिने राहिलं ना तर पूल 100% पडेल असं आम्हाला भीती आहे.
या ठिकाणी आपण आलो होतो आणि आपण लोकांना प्रश्न विचारले, स्थानिक लोकांना इथले प्रश्न विचारले. प्रश्न अतिशय गंभीर आहेत. जसं की या ठिकाणी फक्त खड्डे काढलेले आहेत, अजून तरी काही काम झालेलं दिसत नाही किंवा थोडंफार प्रमाणात काम पण चालू असेल. मला आमच्या चॅनलच्या मार्फत एवढंच सांगायचंय की जर आता जर काम चालू झालं तर इथून पुढे 2 ते 3 वर्षामध्ये हा ब्रिज उभा राहणार आहे, कारण कालावधी साधारणतः तेवढाच लागतो. अजून तरी काही इंडियामध्ये 3 ते 4 महिन्यामध्ये ब्रिज झालेले नाहीयेत. तर सर्व नागरिकांच्या वतीने प्रशासनाला मला हेच सांगायचंय की लवकरात लवकर हा ब्रिज व्हावा आणि सर्वसामान्य लोकांसाठी इथून ये जा करण्यासाठी सोपी वाहतूक व्हावी, हेच मला या निमित्तानं सांगायचं होतं.